आधार कसा देता येईल वेगवेगळ्या प्रकारची मदत एस आर एनडीआरएफची कशी करता येईल पंचनामे करून काही बाबतीमध्ये मनुष्यानी झालेली आहे काही ठिकाणी आपले प्राणी जनावरं मग शेळ्या असतील मेंढ्या असतील त्याच्यामध्ये कोंबड्या असतील किंवा इतर जनावरं म्हशी गाई वासरं हे अशा प्रकारच्या अनेकांचं त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये ती वाहून गेलेली आहेत आणि आम्हाला पंचनामे करायचे आहेत आम्ही सरकारी सगळ्या यंत्रणेला सांगितलेलं आहे कालच आमचा गणेश कला क्रीडामध्ये कार्यक्रम झाला तिथंही रेव्हेन्यू खात्याचे सगळे म्हणजे विकास खारगे होते चंद्रशेखर बावनकुळे होते योगेश कदम होते राज्यमंत्री आणि तिथून पण आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या काल विभागीय आयुक्त पुलकुनवार आपले डुडी कलेक्टर यांनाही सांगितलं की थोडी उघडीप झाली आणि एकदा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तिथं काय नुकसान झालेलं आहे ह्याचा आढावा घेऊन पंचनामे झाले आणि ताबडतोब प्रस्ताव तुम्ही मंत्रालयामध्ये पाठवा या सगळ्या करता राज्याचा अर्थमंत्री या नात्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे निधीची कुठली काही अडचण नाही कारण संकटामध्ये सापडलेल्या माझ्या बळीराजाला मदत करणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मी आपल्याला सांगेन आत्ताही काही निवेदन आली आत्ताही काही आपण सहकाऱ्यांना थोडीशी मदत फुलना फुलाची पाकळी ही देण्याचा प्रयत्न देखील इथं झालेला आहे आणि नेहमीच महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ह्याच्यामध्ये एक गोष्ट बघितली ज्यावेळेस आपल्यातले कुठले बांधव आपल्या भगिनी आपले कुठले सहकारी अडचणीत येतात त्यावेळेस आजूबाजूचे लोक धावून जातात आणि तिथं सर्व प्रकारची मदत करत असतात तशा पद्धतीचं चित्र आता धरणं वर भरलेली आहेत मी सकाळी उजनीच्या जवळनं पण आलो उजनीचं बॅकवॉटर प्रचंड मोठ्या प्रमाणावर तिथं पाणी आहे उजनी, उजनी धरणामध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर आपण धरणातनं पाणी नदीला मोठ्या प्रमाणात आहे आपलं वरसगाव पानशेत कडकवासला टेंगर फुल झालेलं आहे पवना फुल झालेला आहे चासकमान फुल झालेलं आहे हे सगळं पाणी शेवटी आपल्या नदीला चंद्रभागेला भीमेला त्या ठिकाणी मिळतं आणि त्याच्यामुळं इथंही आम्ही अधिकाऱ्यांना अलर्ट केलेलं आहे सांगायचं सा तात्पर्य अशी संकट येतात संकटामध्ये घाबरून जायचं नसतं आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत आणि मी तुमचा पालकमंत्री यांना त्यांनी राज्याचा अर्थमंत्री यांना त्यांनी सांगू इच्छितो की केंद्राची पण वेळ पडली तर मदत ही आपण घेणार आहोत मधी पंतप्रधानांनी दोन राज्यामध्ये पंजाब आणि हिमाचल प्रदेशमध्ये मोठं नुकसान झालं एकीकडे पंधराशे कोटी एकीकडे सोळाशे कोटी रुपये त्यांनी जाहीर केले तसं एकदा आपलं चित्र स्पष्ट दिसल्यानंतर कारण मराठवाड्यामध्ये पण काल मुक्तीसंग्राम दिन होता मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन तिथंही अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अशा प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना पुन्हा त्याच्यातनं बाहेर करता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत अशा प्रकारचा विश्वास मी या श्रीनाथ पतसंस्थेच्या रौप्यमहोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं करू इच्छितो मित्रांनो आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब वसंतदादा वसंतराव नाईक आदरणीय पवार साहेब ह्या सगळ्यांनी अनेकदा सहकाराला ताकद देण्याचं काम केलं त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते याच्यामध्ये आले मी पण सहकारातून पुढे आलेला कार्यकर्ता आहे त्याच्यावर सहकारामध्ये कसं पारदर्शकता ठेवायची असते कसं चांगल्या पद्धतीने संस्था चालवायची असते आणि त्याच्यातून समाजाचं कसं भलं करायचं असतं ठेवीधारकांची विश्वासार्हता कशी जपायची असते कर्जदारांना पण वेळेमध्ये कर्ज कसं उपलब्ध करून द्यायचं असतं आणि कर्जदारांनी पण घेतलेलं कर्ज वेळेमध्ये परत फेडायचं असतं अशा पद्धतीनं ही देवाणघेवाण चालते बाबासाहेब पाटलांना मी आता सहकार मंत्री केलेलं आहे तीन पक्षाचं सरकार आहे भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यामध्ये काही कृषीसारखं महत्वाचं खातं अर्थ खातं नियोजन खातं एक्साइज खातं आपलं अन्न नागरी पुरवठा खातं त्याच्या संदर्भातलं आपलं सहकार खातं वैद्यकीय शिक्षण खातं म्हणजे साधारण मी एक बघितलं वैद्यकीय शिक्षण खात्याच्या माध्यमात जनतेचं चा आरोग्य चांगलं ठेवण्याचा प्रयत्न आपण करतो कृषी खात्याच्या माध्यमातून माझ्या ग्राहक आणि उत्पादक या दोघांचा समन्वय कसा साधता येईल अशा प्रकारचा आपला तिथं प्रयत्न असतो दत्तामा भणे आपल्याच पुण्याचा इंदापूरचा सुपुत्राला आपण ती जबाबदारी दिलेली आहे आणि बाबासाहेब पाटील आपल्या अहमदपूरचे आहे लातूरचे त्यांच्यावर मी सहकार खात्याची जबाबदारी दिलेली आहे आत्ता काही सहकार खात्याची पण निवेदनं मला आलेली आहे यामध्ये काही संस्था काम करत असताना ठेवी अडचणीत येतात संस्था अडचणीत येतात जनतेचा पैसा अडचणीत येतो आणि मग आमच्या सर्वसामान्य माणसाचा तिथला विश्वास उडायला लागतो त्याकरता विम्याचं संरक्षण जसं अर्बन कॉपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे असतील आणि ती अडचण अर, आली तर आम्ही पाच लाखाचं विम्याचं संरक्षण दिलेलं आहे साधारण पाच लाखापर्यंत डिपॉझिट ठेवणाऱ्यांना पण त्यांचे पैसे ताबडतोब मिळतील आणि बाकीचे जास्त पैसे त्यांचे आहेत त्यांच्या त्या पतसंस्थेतनं ज्यांना कुणाला कर्ज बँकेने दिलेलं आहे त्या आपण त्यांच्या प्रॉपर्टी ह्या ताब्यामध्ये घेतो आणि त्याची विक्री करून त्याचे पैसे आपण त्या लाभार्थ्यांना देतो ह्या पद्धतीचं सूत्र आपण ठरवलेलं आहे माझी तुम्हाला विनंती आहे श्रीनाथाच्या नावाने स्थापन केलेली ही पतसंस्था अतिशय चांगली आपल्या संदीप धुमाळ आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या नेतृत्वाखाली चाललेली आहे आमचे सचिन तुपे असतील बाकीचे सगळे सहकारी असतील हेही त्याच्यामध्ये वेळोवेळी मदत करत असतात आणि आज ही संस्था चालवत असताना हे पंच महोत्सवी समारंभाचा सर्व माझे जे काही पदाधिकारी आहेत ठेवीदार आहेत आणि ग्राहक अतिशय तुमचं एक समाधान झालेलं आहे सर्वप्रथम मी पंचवीस वर्षाच्या यशस्वी प्रवासाबद्दल पतसंस्थेच्या चेअरमनचं म्हणजेच आपल्या संदीपजींचं तसंच संभाजीराव व्हाईस चेअरमन